नमस्कार मंडळी, Me Manisha Shetkari Kanya स्वागत करते आपल्या यूट्यूबवरच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी कसे आहात? मजेत ना? आम्ही पण मजेत. तर बघा आपलं सुरू आहे म्हणजे कोष आळ्यांनी आहे तो पूर्ण कोष जे आहे तो आपला बनवलेला आहे आणि आज कोष बनवून तिसरा दिवस आहे. तर बघा आपला अशा पद्धतीचा कोष बनलेला आहे आणि आता आपल्या आळ्या ज्या आहेत ते सगळ्या गायब झाल्यात आणि सगळीकडे आता ही असं पांढरं पांढरं <laughs> पांढरं पांढरं जे आहे आळीमध्येच असते.
ढगात गेले का?
आणि जी रेशीम शेतकरी आहेत त्यांना माहिती असते, पण ज्यांना ज्यांनी रेशीम नाही ते भरपूर जणांनी म्हणले की तुम्ही या आळ्याचं काय करणार आहात, तर आळ्या आम्ही काय नाही विकत, त्यांनी अशा पद्धतीचा कोष बनवतात आणि आम्ही ह्योच नेऊन मार्केटला विकणार आहोत. तर बघा अशा पद्धतीचं आपलं पूर्ण जे आळ्या आहेत त्यांनी अशा प्रकारे आपलं बनवलेलं आळीमध्ये स्वतः असते आणि तिचं आयुष्य एवढंच असतं कोष पुरतं. ती कोष बनवली की तिचं जीवन सगळं संपून जातं आणि ती स्वतःमध्ये असते. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस जे आहे ते पुढं असते, कारण की ते मशीनमध्ये टाकून पूर्ण धागा जे आहे तो वळून घेतात आणि आळी जी आहे तिचं जीवन संपलेलं असतं, ती आळी तिथंच मरते. तर बघा आपलं सगळीकडे बनलेलं आहे. झालं आपला पण वीस टक्के थोडासा लॉस झालेला आहे, कारण की आळीने कोष बनवला नाही, थोडासा रोग आलेला आहे आपल्या आळ्याला पण. पण बाकीचे जे ऐंशी टक्के जे आहे तो माल जो आहे तो आपला पूर्ण जो आहे तो बघा अशा पद्धतीचा तयार झालेला आहे. पूर्ण असं खाचा जे आहेत पूर्ण भरलेले आहेत, मस्त असा कोष झाला. आज तिसरा दिवस आहे. आम्ही आणखीन किती दिवशी आहे त्याचं?
सहाव्या दिवशी.
हां, तर पाचव्या किंवा सहाव्या दिवशी आम्हाला वेचायचा आहे. बघा माल आपला कडक पण झालाय, तिसऱ्या दिवशी मस्त असा झालाय. तर बघा अशी साईज आहे, आणि आळी आपली छान झाली होती, पण थोडासा लॉस झाला तसं शेतकरी म्हणलं की लॉस हा होणारच, लॉस तर काही नसतं, कारण की पदरात पडेपर्यंत काहीच खरं नसतं. पण जे आहे त्यात समाधान मानणं खूप गरजेचं आहे. जे नाही त्याला रडत बसण्यापेक्षा आहे त्यात समाधान मानणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर आपला अशा पद्धतीनं बनलेला आहे. म्हणलं आता भरपूर जणांच्या कमेंट होत्या या तुम्ही आळ्या नेऊन विकणार आहात का, आळ्याचं काय करणार आहात? तर आळ्या आम्ही नाही विकत, आळी स खाते आणि नंतर तिचं आयुष्य संपल्याच्या नंतर अशा पद्धतीचं आपल्याला जे म्हणतात पांढरं सोनं ते देऊन जाते. तर अशा पद्धतीने तर मी न तुम्हाला कसं वेचणार आम्ही किंवा कसं काय पुढचं पण नक्की व्हिडिओ दाखवेन, दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण की काही काही जणांच्या कमेंट आहेत ज्यांना माहिती नाही त्यांनी विचारतात, तर विचारण्याच्या अनुषंगाने मी पण व्हिडिओ बनवत असते. तर कसा वाटला मग कसे आहे बघा आमच्या पूर्ण जाळ्या जे भरलेल्या आहेत सगळ्या खचाखच बनवलं आहे. थोडासा लॉस होऊ शकतो कारण आळी मिली आपली आणि मस्त असा कोष बनलेला आहे बघा सगळीकडं. तर मंडळी आपल्याला चौथ पाचव्या दिवशी जर माल वेचायचा असला तर कनी आपल्याला ही जाळी जी आहे यामुळं खाली जर थोडासा पाला राहिलेला असला का ती काय होतं ती पूर्ण माल सादाळतो, त्यामुळं आपल्याला ही जाळी जी आहे ती अशा जाळी करून ठेवायचं आपलं जे काम आहे ते चालू आहे. आणि खराब जो माल आळी वगैरे असते ती आपल्याला पूर्ण काढून टाकावी लागते आणि ही अशा पद्धतीचा माल करून ठेवावा लागते, कारण की आपला कोश थोडासा वाळतो, दबत नाही. नसला तर मग माल जर दबला तर आपण पोचट म्हणून त्याला मालाला टाकून देतो. आणि अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण जाळ्या जे आहेत ते करायचे आहेत. तर इकडं बघा अशा पद्धतीने चालू आहे इकडे करायला. हे अशा पद्धतीचे पूर्ण जाळ्या आपल्या उचकून झालेल्या आहेत. वेचायच्या टायमिंगला आपल्याला एकतर सोपं पण होतंय आणि ही चालू आहे, थोडंसं राहिले करायचं तरी ही काम आपलं चालू आहे. तर मंडळी बघा तिकडचं झालंय आपलं जाळ्या जे आहेत ते अशा करून, आता इकडच्या राहिल्या तेवढ्या घेतच करून. तर मग कसा बनलाय कोस नक्की कमेंट करून सांगा. आणि ही जाळ्या जे आहे ते केल्यामुळं खरंच खूप फायदा होतो, कारण की माल आपला पूर्ण स्ट्रॉंग होतो आणि गच होतो. त्यामुळे झालंय तिकडची साईड झाली करायची, ही साईड आपल्याला करायची आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि कोश पण कसा बनलाय ते नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.